नमस्कार, विमर्श विथ विशालच्या या भागामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मागची ही जी माझा व्हिडिओ होता, मला पोलिसांनी जी व्हिडिओ पाठवली त्या संदर्भातला तो व्हिडिओ होता आणि ती नोटीस माझ्या हातामध्ये आहे. विशेष म्हणजे ती नोटीस कशी चुकीची आहे हे मी आज सांगणार आहे. पोलिसांपुढे शहाणपण हे शहाण्याने करू नये, माझ्यासारख्या अधिवक्त्यांनी तरी काय करावं. सदरची नोटीस ही मला दिली ती बेकायदेशीर आहे, कारण की मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि तो यूट्यूब चॅनलचं लाईव्ह रेकॉर्डिंग जे आहे किंवा तो जो शूट केला होता मी अगदी शिवणी गावात केला होता, तिथल्या ग्रामस्थांनी मला बोलवल्यानंतर तो केला होता. बर, मी जर तुम्ही जर मला त्या माझ्या कंटेंटबद्दल म्हणजे अनधिकृत मस्जिद आहे या कंटेंटबद्दल तुम्ही मला एकशे अडुसष्ट नोटीस देताय का? परंतु त्या पोलिसांनी हे तपासलं का त्या ठिकाणी खरोखरच अधिकृत मस्जिद आहे? हिंदू कायम हा सॉफ्ट टार्गेट राहिलाय का, हा प्रश्न मला प्रशासनाला आहे. आम्ही गप्प बसतो याचा अर्थ आम्ही शंड आहोत का, ही माझ्या मनात प्रश्न निर्माण झालेला आहे. असं का वाटलं? कारण की एका मस्जिदीच्या बाहेर मी जाऊन म्हणत असेल की अनधिकृत मस्जिद आहे, तर त्याचा प्रायमा फेसी त्यांनी स्टडी केलाय का? शासन दरबारी त्या मस्जिदीची नोंद आहे का? ह्याची शहानिशा त्यांनी केला केली आहे का? का ज्यांनी त्यावरती ॲलिगेशन केलेलं आहे किंवा ज्यांनी मुद्दा उपस्थित केला आहे त्यांनाच तुम्ही नोटिसा देणार आहात? पोलिसांनी ही कारवाई सुमोटूने केली आहे का, कोणत्या दबावाखाली केली आहे? यामध्ये जर गेलो तर याचा अर्थ आम्ही बहुसंख्य हिंदू असून आम्हाला पोलीस घाबरत नाही आणि अल्पसंख्याकांना घाबरतात का? आणि त्यांच्या घाबरण्यामुळे कोणीही तक्रार न करताही आम्हाला नोटीस दिले आहे का, असा प्रश्न माझ्या मनात आहे. मी जेव्हा जाणीवपूर्वक म्हटलं अनधिकृत मस्जिद, त्यावेळी पोलिसांचा तपास करणं गरजेचं होतं की त्या ठिकाणी अनधिकृत मस्जिद आहे का अधिकृत मस्जिद आहे, ते न करता फक्त ज्याने एक आरोप केला आहे त्यांना ही नोटीस दिलेली आहे. हे कितपत कायद्याच्या चौकटीमध्ये आणि पॉलिसीमध्ये बसतं. दुसरं माझा कंटेंट होतं होतं की तीस एकर जागा ही अनधिकृतरित्या ताब्यात घेतलेली आहे मुस्लिम लोकांनी. मग नोटिसीमध्ये फक्त दोन गटांचा उल्लेख आहे, तीनशे बासष्ट आणि तीनशे अठ्ठावन्न दहा फेरफार आणि शहात्तर ब्याऐंशी. ह्याच्या व्यतिरिक्त बरीच जमीन म्हणजे या गटातली जमीन अगदी किरकोळ आणि छोटी आहे, पण या नोटिसीमध्ये इतर गटांचा उल्लेख नाही.
ही फसवणूक नाही का आमची? चारशे वीस झाले, हिंदू समाज ही फसवणूक झाले, कारण का त्याच मुस्लिम समाजाने आम्हाला जमीन विकली आहे दहा पटीने जास्त पैसे घेऊन. आणि आज तो मुस्लिम समाज जर त्यांच्या जमिनी मागे मागत असेल तर आमच्यासारख्या हिंदू लोकांनी, गावकऱ्यांनी करायचं काय? विकताना तुम्हाला लाज वाटली नाही, मागताना तुम्हाला लाज कशी वाटत नाही, हा प्रश्न माझा तुमच्या समोर आहे. परंतु आमची जेव्हा फसवणूक झाली त्याबद्दल पोलीस कुठलीही चारशे वीसची केस का दाखल करून घेत नाही? आणि त्याच्याबद्दल मी फक्त बोललो म्हणून मला ही एक नोटीस देण्यात आली. तपासाची दिशा आणि तपास काय म्हणतो किंवा पोलीस मॅन्युअल काय म्हणतं याला पोलीस बगल देत आहे का, हा प्रश्न माझ्या मनात आहे. आणि हेच तुमच्या समोर माझी खंत मांडण्यासाठी हा व्हिडिओ करतोय. पुढे म्हणलंय की बाहेरील गावचे मुस्लिम लोक येतात. Yes, it's true. तिथल्या लोकांनीच मला सांगितलंय शिवणी गावात नेमकी दोन तीन घरं आहेत मुस्लिम समुदायाची. बाहेरची लोक, भाळवणी असेल, इतर ठिकाणासून लोक तिकडे येतात आणि त्या ठिकाणी बसतात, नमाज पठण करतात. मी जेव्हा माझा व्हिडिओ टाकला होता या संदर्भात, त्यावेळी त्या त्या ठिकाणी आतिफ चिखलगार आणि दुसरा कोणतरी एक माणूस आहे, तो म्हटला तुम्ही ज्योतिबाला जात नाही का? अरे गाढवा, तुमचं शिवणी म्हणजे तुमचं ज्योतिबा आहे का? आणि शिवणीची मस्जिद का एवढी सुंदर आणि एवढी भव्य दिव्य आहे का तिकडे नमाज पढा येतात? आम्हाला गावकऱ्यांना या विषयात संशयाचं धुकं दाटलं होतं, ते फक्त मी व्यक्त केलं की तुम्ही नोटीस पाठवता. कुठली प्रायमा फेसी चौकशी केली, प्रथमदर्शी कोणती चौकशी पोलिसांनी केली की ज्यावर निष्पन्न झालं मी बोलतो ते खोटं बोलतोय? आणि पुढे मी म्हटलं याबद्दल सकल हिंदू एकता समाजाच्या वतीने पुढील कारवाई करण्यात येणार आहे. काय चुकीचं आहे का? मला कायद्याने अधिकार नाही दिला कारवाई करण्याचा? कायदा माझ्या विरोधात आहे का? आज भारतीय संविधान मी या ठिकाणी घेऊन बसलेलो आहे, भारतीय संविधान माझ्या हातात आहे आणि संविधानाने सांगितलंय स्वातंत्र्याला आणि धर्म मुक्तपणे प्रकट करण्याचा, आचरण्याचा व त्याचा प्रसार करण्याचा अधिकार सर्व व्यक्ती सारख्याच हकदार आहे. आम्ही नाही का? हिंदू समाजाला वाटत नाही का त्याचा धर्म संरक्षित राहावा, सुरक्षित राहावा, समाज व्यवस्था सुरक्षित राहावी? बाहेरच्या समाजकंटकांनी येऊन आमच्याकडे काय केलेलं जबाबदार कोण? आणि एक जाणीव गावकरी जर हा प्रश्न उपस्थित करत असतील तर त्याच्या मुळापर्यंत जाण्याच्या ऐवजी जो हे सगळं मांडतोय, तक्रारी करतोय, त्याच्या विरोधात तुम्ही नोटीस जाहीर करतात. मला वाटतं पोलीस मॅन्युअल पुन्हा कोळून प्यायची गरज पोलिसांना आहे का, असा प्रश्न माझ्या मनात उपस्थित झालेला आहे. पुन्हा नंतर एक निकालाचा उल्लेख केलाय नाटेकर साहेबांच्या. येस, तो निकाल असेल दोन हजार अठराचा, पण तो किती जमिनी संदर्भात आहे? एक दोन जमिनी सोडला तर तो निकाल सर्वांना लागू नाही. पण इतर वेळी सिव्हिल मॅटर म्हणणारे पोलीस अचानकपणे या सिव्हिल मॅटरमध्ये कसा इंटरेस्ट घ्यायला लागले?
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल एवढंच पोलिसांचं काम असताना आज मला पोलिसांना आनंद वाटला की मला निकालाचा दाखला दिला. पण त्याच पोलिसांना जेव्हा मी निकालाचा दाखला दिला की जेव्हा ती पीर खैरातदार ट्रस्ट वहिवाटदार अस्तित्वात नाही असाही निकाल ट्रस्टचा आहे, पण त्याबद्दल पोलीस कुठली भूमिका घेणार आहे? माझं असं म्हणणं आहे की दोन हजार अठरा साली कोर्टामध्ये खोटे डॉक्युमेंट त्यांनी दाखल केले, अशी जर तक्रार पोलिसांना केली तर त्यांच्यावरती गुन्हा दाखल होणार आहे का खोटे कागदपत्र सादर करण्याचा? आणि हा निकाल हा सगळ्यांना लागू नाहीये, सगळ्यांना चौकटीत बसत नाहीये. मी तीस एकर जमिनीचा मुद्दा उपस्थित केलाय, पण हा निकाल फक्त तीनशे बासष्ट पार्ट पाच आणि सहा संदर्भात आहे, तुम्ही सुद्धा उल्लेख केला आहे. आम्हाला कळतंय की हा चॅलेंज केला पाहिजे, परंतु आज ताबा आमचा आहे. जर आमच्या ठिकाणी कोणी आलं दादागिरी जबरदस्ती करा कराल तर पोलीस त्याला उपाययोजना करणार आहेत का? हा प्रश्नही आमच्या मनात उपस्थित आहे. झालं असं, जो प्रश्न उपस्थित करतो, जो बोलतो त्याला नोटीस देणं हे कितपत कायद्याच्या चौकटीत बसतं? बोलायचं नाही का? बोलण्याचं स्वातंत्र्य हे मूलभूत स्वातंत्र्याच्या व्याख्यामध्ये येतं आणि भारतीय संविधानाने आम्हाला अधिकार दिला आहे. आम्ही बोलू नये का? आम्ही व्यक्त होऊ नये का? व्यक्त होणे हा गुन्हा आहे का? आणि जर आम्ही व्यक्त होण्यामुळे विशिष्ट समाजाच्या भावना दुखावल्या जातात, हे कशावरून? का पोलिसांनी अजून केलंय की ॲडव्होकेट विशाल मोहिते बोलले म्हणजे एखाद्या विशिष्ट समाजाच्या भावना दुखावल्या जातात? माझा व्हिडिओ तो पुन्हा पुन्हा जर तुम्ही पाहाल तर तुम्हाला कळेल, मी त्या ठिकाणी वारंवार म्हटलंय, प्रार्थना स्थळ असणं गैर नाही, पण त्या ठिकाणी यायचं आणि स्थानिक गावकऱ्यांना शहाणपण सुचवायचं आणि लँड जिहाद करायचा हे चुकीचं आहे. या मताचा मी नाही तर सरकारही आहे, गावकरी आहेत आणि जनता सुद्धा आहे. पोलिसांना कदाचित हा लँड जिहाद मान्य नसेल, पण ऑन रेकॉर्ड असा लँड जिहाद बनला जातोय. वक्फ बोर्डाचा मी उल्लेख केला, काय चुकीचं केलं? इथले शंभर ते एकशे वीस गावकरी वक्फ बोर्डा वक्फ बोर्डाच्या त्या केससाठी संभाजीनगरला पूर्वीच्या त्या औरंगाबादला जात होते. ते मांडलं मग काय झालं? वक्फ बोर्डाचं आम्ही नाव घ्यायचं नाही का? वक्फ बोर्ड जे करतो त्यासाठी मी गप्प बसायचं का? कमाल आहे. नक्की कायद्याचा धाक कुणाला पाहिजे? जे वाईट कृत्य करतो, जो चुकीच्या प्रकारे जमाव करतो त्याला पाहिजे की आम्ही व्यक्त होतो, निर्भीडपणे निर्भयपणे आमच्या समाजाची, हिंदू समाजाची भावना मांडतो म्हणून आम्हाला नोटीस देण्यात येणार आहेत का? या नोटिसीचं काय करायचं आम्ही?
आणि या नोटिसामुळे जर आमचा आवाज दाबला जाण्याचं असं तुम्हाला वाटत असेल तर भारतीय संविधानाच्या मूलभूत हक्कांना तुम्ही बाधा आणताय. बोलण्याचं स्वातंत्र्य हा मूलभूत अधिकार आहे, आम्ही बोलणार. जे काही वाईट आहे, जे काही अहित आहे, जे गावाच्या विरोधात आहे, जे समाजाच्या विरोधात आहे, जे सुरक्षिततेला बाधा आणण्याची एखादी गोष्ट आहे, तर हो, I am the people of India, we are the people of India, आणि आम्ही बोलणार, कारण आम्ही भारताचे लोक आहोत आणि भारतीय संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे. Yes, we should speak. तुम्ही आमचा बोलण्याचा अधिकार आणि स्वतंत्र एका नोटिसीद्वारे दाबू शकत नाही. कुणा दखलपात्र कुठला, दखलपात्र कुठला, हे जर तुम्ही विशिष्ट समुदायाच्या तक्रारीवरून ठरवणार असाल तर माझे जे तीन चार मुद्दे महत्वाचे आहेत त्याबद्दल पोलिसांनी शहानिशा केली का? अवैध मस्जिद आहे, ती अवैध मस्जिद पाडण्यासाठी किंवा निष्कासित करण्यासाठी तुम्ही त्यांना नोटीस दिली का? कुठल्या जागेवरती ती मस्जिद उभी आहे त्या जागाधारकाला नोटीस दिली का? आज त्या मस्जिदीचं रूपांतर एका मोठ्या स्वरूपात त्यांनी केलं, त्या संदर्भात त्यांनी ग्रामपंचायतीची परवानगी मागितली होती का? ज्या ठिकाणी शिवणी गावात मस्जिद आहे त्याचा प्रार्थना स्थळ उल्लेख शिवणी गावात तरी आहे का, हे पोलिसांनी चेक केलं का? काही केलं नाही. ॲडव्होकेट विशाल मोहिते सॉफ्ट टार्गेट वाटलं, बोलवा, द्या नोटिसा. हे अत्यंत चुकीचं आहे, कुठल्याही कायद्याला अभिप्रेत असं नाही. जेव्हा म्हणलं तीस एकर जमीन आहे का, जी जमीन आम्ही वर्षानुवर्ष वहिवाटदार त्या ठिकाणी आहोत, आम्ही कसतोय, आम्ही राहतोय, आमची घरं आहेत, त्या ठिकाणी जर कुठला तर सोम्या गोम्या जर येत असेल आणि म्हणलं खाली करा, तर कसं खाली करायचं आम्ही? सात बाऱ्याचं नाव हे मालकी हक्काचं नाव नसतं, त्यांना ते पजेशन ही प्रूव्ह करावं लागतं, जे पजेशन आज आमच्या हिंदू बांधवांकडे, हिंदू समाजाकडे. हे पोलिसांना कळू नये. हे सगळं गांभीर्य ओळखून जी नोटीस दिलेली आहे, मला वाटतं पोलिसांनी अपने गिरेबान में झाक कर देखना चाहिए की चुकीचं नक्की वागतंय कोण, करतंय कोण. चोर सोडून संन्यासाला फाशी देऊ नये, कारण की समाज, हिंदू बांधव आज सुसंघटित झालाय, सुसज्ज झालाय, एकत्रित झालाय, त्याची ताकद वाढते. काल शिवणी ग्रामस्थ ज्या आवेशानं पोलीस स्टेशनला आले होते त्यावरून आज कळायला हवं की होय, हा हिंदू जागा झालेला आहे. आणि त्याला कळायला लागलंय, त्याला कळायला लागलाय लव जहाद, त्याला कळायला लागलाय लँड जहाद, त्याला कळायला लागलाय व्यवसाय जहाद, त्याला कळायला लागलाय फ्लॅट जहाद, त्याला कळायला लागलाय थूक जहाद, त्याला कळायला लागलाय विविध प्रकारचे जेहाद जे आज आमच्या बरोबर करतायत.
त्यामुळे एवढंच सांगणं आहे, आई भवानी शक्ती दे, लँड जिहाद से मुक्ती दे. धन्यवाद.